नमस्कार. नवीन वर्षाचा आज पहिला दिवस, तर या नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. Happy new year. आणि तुम्ही आज जी काही स्वप्न पाहणार आहात पूर्ण वर्षासाठी, स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी, ती सगळी चांगली स्वप्न पूर्ण होऊ देत. युनिवर्स आज तुम्हाला सपोर्ट करत आहे. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी युनिवर्स दोन हात असे पसरून तयार आहे. तर तुम्ही मागा, स्वतःसाठी काहीतरी चांगलं मागा. ठीक आहे. आता अजून एक गोष्ट सांगायची आहे. एवढा चांगला दिवस आज, वर्षाची सुरुवात, आणि वर्षाच्या सुरुवातीलाच एक मला एवढी निगेटिव्ह, एवढी निगेटिव्ह आणि ते बोलण्यातून असं हेट स्पीच वाटत होतं, अशी एक कमेंट आली. तर ती लेडीजनी केलेली कमेंट आहे आणि मला काही वाईट वाटलं नाही त्या कमेंटचं, पण मला त्यांना एवढं सांगायचं आहे की तुम्ही जर अशी कमेंट पास केलेली आहे, म्हणजे एवढी निगेटिव्हिटी शो करत आहात तुम्ही आणि मला सांगण्याचा प्रयत्न करत आहात की जो काल माझा 2025 मधला शेवटचा व्हिडिओ होता तो शेवटचाच राहू दे, आता इथून पुढे तू व्हिडिओज बनवू नको. तुम्ही माझे कॉम्पिटिटर आहात का, किंवा तुम्हाला असं वाटतं का की माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये पुढे जाऊ नये? तर असं काही असेल ना तर तुम्हाला मी सांगते, आज जे निगेटिव्ह तुम्ही युनिव्हर्समध्ये देत आहात ना ते फिरून परत तुमच्याकडे येणार आहे. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन असं म्हणतं की त्याला निगेटिव्ह गोष्टी कळतच नाही, त्याला फक्त पॉझिटिव्ह गोष्टी कळतात. आणि त्याच्यासाठी तुम्ही स्वतः एवढा विचार माझ्यासाठी करण्यापेक्षा तुम्ही हाच विचार स्वतःसाठी करा, काहीतरी खूप छान पॉझिटिव्ह तुमच्या आयुष्यामध्ये घडेल असा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं आणि तुमच्या फॅमिलीलाही देवाकडून ब्लेसिंग्स मिळतील, चांगल्या ब्लेसिंग्स मिळतील. तर ठीक आहे, आपण जर असं असं पुढे निघालो ना की आपले पाय खिचायला खूप सारे असे हात येतात आणि आपल्याला पाठीमागे खेचण्याचा प्रयत्न होतो, परंतु आपली इच्छाशक्ती आणि आपण जे ठरवलेलं आहे ते आपल्या डोळ्यासमोर असं अगदी क्लिअर विजन असेल तर आपल्याला कुणीही पाठीमागे खेचू शकत नाही. आणि अशा निगेटिव्ह कमेंटकडे तुम्हालाही अशा जर निगेटिव्ह कमेंट आल्या तर अशा निगेटिव्ह कमेंटकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही आणि आपलं काम 2x double स्पीडने पुढे घेऊन जायचं. तर नमस्कार, मी रीना. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं आहे तर पटकन सबस्क्राईब करून पुढे असणाऱ्या बेल आयकनलाही क्लिक करा. तर खूप सारे प्रश्न होते, ताई व्हिडिओ येत नाहीये, तुम्ही ठीक आहात ना, तुमची तब्येत व्यवस्थित आहे ना, किंवा घरी काही इमर्जन्सी वगैरे नाही आहे ना, तर व्हिडिओ का नाही येत आहे? तर म्हटलं की चला सांगूयात, सांगणं माझं कर्तव्य आहे. तर झालं असं की अद्विकची म्हणजे माझ्या मुलाची एक्झाम आता बॅक टू बॅक चालू होणार आहे जानेवारीपासून ते मार्चपर्यंत, आणि त्याच्यासाठी टाइम टेबल वगैरे आलेलं होतं. तर म्हटलं एक स्केड्यूल बनवून ठेवावं, कारण का जानेवारीमध्ये त्याची क्लास टेस्ट, त्याच्यानंतर असेसमेंट टेस्ट, त्याच्यानंतर टर्म एक्झाम, अशा भरपूर एक्झाम्स बॅक टू बॅक आहेत आणि कुठेतरी मुलांना वेळ देणं खूप महत्त्वाचं असतं. आता ख्रिसमसमध्ये तो घरी असल्या कारणाने मला मोबाईल काही हातात घेता आला नाही. तुम्हाला माहिती आहे, तो घरी असल्यानंतर मी मोबाईल किंवा व्हिडिओ शूट करत नाही, कारण मग तो म्हणत राहतो की तू एवढा वेळ लिटरली बोलतो तो खेळते मोबाईलवर आणि मला देत नाही. म्हणून मुलांच्या दृष्टीने पण आपल्याला विचार करावा लागतो. हे जे सगळं चाललेलं आहे ते आपल्या मुलांसाठीच चाललेलं आहे असं मला वाटतं. तर म्हणून मी हा वेळ त्याला दिला आणि त्याचप्रमाणे मलाही दिला. तो असा की वर्षभराचं प्लॅनिंग आपण इयर एंडला करत असतो आणि खूप लोक या दिवशी प्लॅनिंग करत असतात आणि ते पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स युनिव्हर्समध्ये असतात आणि त्याच्यामुळे आपले गोल्स पूर्ण होतात बरं का. तर तुम्हीही काही गोष्टी प्लॅन करायच्या असतील तर आजच करून घ्या आणि फक्त त्या विचारांमध्ये नाही ठेवायच्या. तुम्हाला विचारांचं सांगितलेलं आहे मी, ते विचार आज आहेत तर उद्या नाहीत. ती फ्रिक्वेन्सी आपली राहत नाही नेहमी आपल्या जवळ, ते पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स राहत नाही. म्हणून ते लिहून ठेवा. लिहून पण असं ठेवा की ते आपल्या डोळ्यासमोर नेहमी राहिले पाहिजेत. ठीक आहे. तर नवीन वर्ष सुरू होत आहे, तर यूट्यूबच्या दृष्टीने आपल्याला हे वर्ष कसं असावं तर त्याच्यावर मी आता बोलते. तर जे कोणी क्रिएटर आहेत आणि मॉनिटायझेशनसाठी स्ट्रगल करत आहेत त्यांनी आता 100 दिवस 100 व्हिडिओंचं चॅलेंज घ्या. आणि मला असं वाटतं की 100 व्हिडिओजही खूप जास्त झाले, त्याच्या अगोदरच आपलं चॅनल मॉनिटाईज होऊन जाईल. आणि कितीही जरी पॉलिसी चेंज झाल्या, यूट्यूबचे रूल्स आणि रेग्युलेशन्स चेंज झाले तरी व्हिडिओ बनवणं महत्त्वाचं आहे. ते व्हिडिओ बनवल्यानंतर आपल्याला या गोष्टींचा फरक पडतो. AI related update असेल किंवा पॉलिसी रिलेटेड काही अपडेट असेल, कम्युनिटी गाईडलाईन, त्याच्यानंतर स्ट्राईक, कॉपीराईट, ह्या सगळ्या गोष्टी किंवा रियूज कंटेंट, रियूज कंटेंटवर सगळ्यात जास्त लक्ष द्या, कारण वर्षभराची मेहनत असते आपली आणि मग रियूज कंटेंटमुळे आपला चॅनल मॉनिटायझेशनसाठी नाकारला जातो. ठीक आहे. आणि मग खूप मोठे प्रॉब्लेम्स होतात. तर म्हणून सांगते, आपली केलेली मेहनत वाया जाऊ द्यायची नाही आणि वेळ आपला कुठेतरी जपून ठेवायचा, म्हणजे वेळही वेस्ट करायचा नाही. वेळेचं नीट प्लॅनिंग करा. स्क्रिप्ट कधी लिहायची, त्याच्यानंतर व्हिडिओ कोणता बनवायचा, कसा बनवायचा, त्याचे हुक्स काय द्यायचे, लोकांना तो किती उपयोगी पडणार आहे, हा बघितल्यानंतर लोक पुन्हा आपल्या प्रोफाईलवर येतील का, सगळ्याचा बारीक विचार करा. थोडा थोडा वेळ शांत बसून तुम्ही विचार करत जा. एक टॉपिक घेतला आहे तर का लोकांनी बघावा तुमचा तो टॉपिक, बरोबर ना? तुम्ही म्हणता आम्ही व्हिडिओ बनवतो पण व्ह्यूज येत नाही, तर व्ह्यूज न येण्याचं हे मेन कारण आहे की आपण विचार करून व्हिडिओ बनवत नाही. ठीक आहे. बनवायचं म्हणून आता व्हिडिओ बनवू नका, कारण का कॉम्पिटिशन खूप जास्त नेक्स्ट लेवलला कॉम्पिटिशन गेलेलं आहे. तर फक्त बनवायचं म्हणून व्हिडिओ बनवला तर तो कुणीही बघणार नाही आहे. ठीक आहे. आता तुम्ही विचार करा, प्रत्येक लेडीज आता घरामध्ये राहणारी, तिला माहिती आहे की कॅमेरा कसा पकडायचा, त्याच्यानंतर व्हिडिओ कसा शूट करायचा, तो एडिट कसा करायचा, त्याला थंबनेल कसं द्यायचं आहे, तो पब्लिक कसा करायचा, म्हणजे अपलोड करून पब्लिक कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टींना प्रत्येक लेडीजला, आता आजींपासून आजीबाईंना देखील ह्या गोष्टी येतात.
ठीक आहे. मग तुम्हाला ह्या क्राऊडमधून वर यायचं आहे, चमकायचं आहे किंवा ग्रो करायचं आहे, तर तुम्हाला क्राऊडपेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं करावं लागणार, स्वतःला अपग्रेड करावं लागणार. ठीक आहे, कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये तुम्हाला बदल करावे लागणार, तरच तुम्ही इथे टिकणार आहात. तुम्हाला माझ्या गोष्टी कितपत समजतात? तुम्हाला जर काही डाऊट असतील तर लगेच कमेंट करत जा. ठीक आहे. आता कुकिंग चॅनल्सनी विशेषतः लक्ष द्या की तुम्ही काय काय चेंजेस तुमच्या चॅनलमध्ये करून घेऊ शकता, कोणते वेगळे पॅटर्न किंवा ऑडियन्स अट्रॅक्ट करण्यासाठी तुम्ही कोणत्या टाईपचे व्हिडिओज कसे बनवणार, जे लाईव्ह घेत आहात त्यांनी काय करायला पाहिजे, लाईव्हला ऑडियन्स कशा प्रकारे जास्त जॉईन होईल, त्या दृष्टिकोनाने विचार करा. आणि तुम्ही म्हणता ना की फक्त विचार करून काय होतं, कोणी येतच नाही, आम्ही किती विचार केला पण तुम्ही प्रयत्न करत नाही, बरोबर ना? कारण का लाईव्ह घेणारे खूप लोक इथे आहेत, त्यांच्या लाईव्हला खूप ऑडियन्स येतो, वॉच टाईम जास्त मिळतो त्यांना. त्याचप्रमाणे कुकिंगचे लाईव्ह किचन घेतात, दोन छोटे चॅनल्स आहेत, ते एकत्र येऊन लाईव्ह किचन दाखवतात. जसं आपण अगोदर बघायचो TV सिरियलवर, प्रशांत दामले असेल, ते प्रत्येक लेडीच्या घरी जाऊन त्यांच्या किचनमध्ये ते दाखवायचे. तर तुम्ही छोटे दोन क्रिएटर आहात, तुमचं कुकिंगचे चॅनल आहे, तुम्ही एकमेकांना व्हिजिट करून तुम्ही लाईव्ह किचन दाखवू शकता, एकत्र गप्पा गोष्टी करू शकता की मी माझ्या किचनची सुरुवात केव्हा केली होती. ठीक आहे, तुमचे अनुभव लोकांना सांगा, लोक बघतात की तुम्हाला काय डिफिकल्टी आलेल्या, किंवा तुम्ही स्टोरी टेलिंग जर असेल तर इन्व्हॉल्व्ह होतात आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ऑडियन्स बघायला सुरुवात करतं. तर अशा प्रकारच्या काही गोष्टी तुम्ही करायला सुरुवात करा, तरच इथे टिकून राहणार आहात. जे शॉर्ट्स बनवतात त्यांना माझी विनंती आहे की शॉर्ट्स लिपसिंगवर शॉर्ट्स करणं थोडंसं बाजूला करा, कन्सेप्ट घेऊन या. तुमची कन्सेप्ट तुम्ही AI generated shorts तयार करायला सुरुवात करा आणि त्याच्यामध्ये पार्ट टाका तुम्ही, 1 पार्ट, 2 पार्ट, 3 पार्ट. आणि काय करायचं, खूप मोठी स्टोरी असेल ना, स्टोरी, ठीक आहे, एखादी गोष्ट आहे, आपण कसं मुलांना गोष्ट सांगतो, चिवकाऊची सांगतो किंवा राजा राणीची सांगतो, तर ती गोष्ट आहे ना पूर्ण, ती 4 पार्टमध्ये डिवाइड करायची. पहिला पार्ट, दुसरा पार्ट, तिसरा पार्ट, चौथा पार्ट. तुमचा एक पार्ट बघितला की दुसरा पार्ट बघण्यासाठी लोक येतात. ठीक आहे, तर तशा टाईपमध्ये तुम्ही शॉर्ट्स आता बनवायला सुरुवात करा. डान्स तुम्ही करत असाल तर तुम्हाला तुमची कोरिओग्राफी किंवा तुमचे जे डान्सचे पोज असतात ते काहीतरी हटके पाहिजेत. त्याचप्रमाणे जे तुम्ही थंबनेलवर लावता तर ते थंबनेलचा जो हे आहे, जो थंबनेलमध्ये जी तुमची रिॲक्शन तुम्ही दिली आहे, फेस रिॲक्शन किंवा पोज असेल, डान्स पोज रिॲक्शन असेल, ती एवढी अट्रॅक्टिव्ह पाहिजे ना की प्रत्येकाने बघितल्या बघितल्या क्लिक केलं पाहिजे. ठीक आहे, बारीक सारी गोष्टी जे लोक लॉंग व्हिडिओज बनवतात खूप लोकांचा असा प्रश्न असतो की रिटेन्शन मिळत नाही, ऑडियन्स शेवटपर्यंत पाहत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला ब्रेक करायचं आहे. 5 पॉईंट, 5 स्टेप्स किंवा 2 पॉईंट असतील तर पॉईंटमध्ये ब्रेक करायचा आहे तो व्हिडिओ आणि पॉइंटर असे टाकायचे. याच्या अगोदरही सांगितलेलं की पुढचा भाग जॉईन झाला पाहिजे, की मी आता पुढे सांगते की ह्या गोष्टीचं रिलेशन तिथे कसं लागतं ते, मग पुढचा पार्ट बघितला की ह्याच्यामुळेच हे झालं, म्हणजे तुम्ही खेचा आणि महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या. खेचा इन the sense what की तुम्ही ज्या गोष्टी सांगण्यासाठी इथे आलेला आहात त्या लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, खूप गोष्टी आहेत डिस्कस करूयात येणाऱ्या वर्षामध्ये. ग्रोही करायचं आहे, पुढेही जायचं आहे. ज्यांना पेमेंटशी रिलेटेड प्रश्न आहेत ना त्यांच्यासाठीही आपण काम करणार आहोत. आता सांगते, डिवोशनल चॅनल आहेत तुमचे, भक्ती चॅनल आहेत किंवा स्टोरी चॅनल आहेत, तुम्ही फेसलेस चॅनल चालवतात, खूप कमी रेव्हेन्यू मिळतो. चॅनल मोनिटाईज झाल्यानंतर तुम्ही बोलता अर्निंग होत नाही, तुम्ही अगोदरच का नाही सांगितलं? मी प्रत्येक व्हिडिओमध्ये स्टार्टिंगपासूनचे तुम्ही व्हिडिओज बघा माझे, मी पहिल्यापासून सांगते, भक्ती चॅनलला, स्टोरी चॅनलला किंवा फेसलेस तुमचे किचन असतील वगैरे, तुम्हाला रेव्हेन्यू मिळत नाही जास्त. तुमचं ब्रँड कसं बनतं? यूट्यूबमधून ॲडसेन्स थ्रू इन्कम खूप कमी आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचं ब्रँड बनवलं पाहिजे, तुमची फेस व्हॅल्यू बनवलं पाहिजे. ब्रँड तुमच्याकडे आले तर तुमची स्पॉन्सरशिपमधून अर्निंग होणार आहे. तेव्हा तुमची एक फेस व्हॅल्यू बनवा. घरामध्ये जर सपोज तुम्हाला कोणी सपोर्ट करत नसेल तर त्यांना सांगा की आता नेक्स्ट आपलं फ्युचर जे आहे ते हेच आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी जरा समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि छान छान पद्धतीने ते काम करा. तुमचा सपोर्ट जसा आहे तसा राहू द्यात. तर कसा वाटला हा व्लॉग? माझं काही चुकलं असेल बोलताना तर मी आता सॉरी बोलते. जर तुमचे काही प्रश्न असतील व्लॉगशी रिलेटेड तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. तर कसा वाटला व्लॉग? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर देखील करा इतर मित्रमैत्रिणींबरोबर. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा. चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा टॉपिक बरोबर. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.